शेतकरी बंधूंनो, खरीप हंगामातील कपाशीची वेचणी आपली पूर्ण झालेली आहे. कपाशी वेचल्यानंतर शेतामधील उभ्या असलेल्या पिकांचं व्यवस्थापन करणं निश्चितच गरजेचं आहे. ही उभी असलेली कपाशीची पळाट्या यांचं व्यवस्थापन करताना आपण ही शेतामधील संपूर्ण उभी असणारी पिके ट्रॅक्टरच्या सहाय्याने रोटावेटरद्वारे माती आड करण्याचा प्रयत्न करावा. माती आड करताना या कपाशी पिकाने जमिनीतून जे काही अन्नद्रव्य घटक घेतलेले आहेत ते पुनश्च आपण जमिनीतच देण्याचा प्रयत्न करावा. यामुळे जमिनीचा पोतही सुधारतो आणि जमिनीचं व्यवस्थापन आपल्याला चांगल्या प्रकारे करता येतं. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हे अत्यंत महत्त्वाची बाब आपल्या लक्षात आलेली आहे की जमिनीचा पोत सुधारण्यासाठी आहे त्या पिकाचाच वापर करून आपण जमिनीला तिची मूलद्रव्य अन्नघटक देता येतील.